नशिबात आमचा असं पांडू असतील कधी आम्हाला आईस्क्रीम पण नाही भेटली. तर तो बादलीत आंघोळ धावत होता का, नंगू होता तो, थोडा समजून जा काय नव्हतं नंगू असला मग काय आला त्याच्या अत्याचार काय केला आम्ही, नंगू होता तो. हे गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज जस्ट उठलोय मी आणि मस्त आहे की बाबू पण आंघोळ बिंघोळ करून आले बाहेर. बाबू आज टपान आंघोळ केली ना तुम्ही?
हम्म.
बाबू
बालदी.
बाबू टप आ, बादली नांग धरली ना नाही, बादली नांग धरली ना तू आज?
बाबा
काय वेळ आहे? चल दे इकडं, घे घे
मग असं देणार नाही कोणाला तो.
घे घे ना घे गेलो का?
शांती शांती.
काय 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 बघ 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 काय बाबू बाबू काय काय चला चला शशी चल बिस्किट खाऊ. बिस्किट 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 पाहिजे biscuit. Sticky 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 पण नको, बिस्किट पण नको, काहीच नको. मग देतात नाही काहीच तुला, तुला पण काहीच नाही देत. चल बाय, टेक केअर. चला आता मस्त की मामाला पहिला आंघोळ बिंघोळ करून द्या. आंघोळ बिंघोळ कर खाल्यावर केल्यावर मामा मस्त नाश्ता बिष्टा करीत, नाश्ता करून झाला जर आपण जाऊया शॉपमध्ये. आणि मग हे जातील भिवंड, कुठे चालले बाहेर चालले जातो मामा ना हरीश, मग ते बाहेर जातील, मग मला एकट्याला शॉपमध्ये बसायला लागेल. म्हणून आपण अख्खे दिवस काय जेवत नाही. काल पण अख्खे दिवस जेवलो नाही तर दोन किलो वजन कमी झाला. आज पण पूर्ण दिवस जेवणार नाही, म्हणजे अजून दोन किलो म्हणजे चार किलो वजन कमी होईल. टोटल पाच किलो करायचं आहे, म्हणजे अजून एक किलो पुढच्या दिवशी होईल. कसं होईल, हल्लो हल्लो होईल. चला आता जाऊया म्हणजे शॉपमध्ये. बाबू बाबू चलो टाटा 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 चल. चला तर काय मस्त की जाऊया आपण शॉपमध्ये, कारण की एक जण घ्यायला आलेलं का नाही मस्त. हरेश येत नाही, हरेशला पण जायचं बाहेर, म्हणून तर फटाफट जायला लागेल. आधीच लेट झालोय, नाही तर परत भाई आपल्याला बोलल कशाला ऐकत आहे बिन फुकट त्याचं. काय तर मस्त की शॉपमध्ये ओपन ओपन केला आणि आतिश मामाला तर घेऊन काय येत नाही तू? हो येत नाही का? हा चल ठीक आहे. चला तर काय माल आणायचा आहे मस्त की पहिले माल बिल घेऊया आणि मग आतिश मामाला वायलेनगरला सोडूया क्रिकेट खेळायला आणि आपण परत येऊया. पण तर आता आपण मस्त की चाललोय बाहेर फिरायला मलंगगडला. हरेशला घेऊन चाललोय मी नाईट व्ह्यू बघायसाठी. आज पुरा हरेशला मी कल्याण बिल्याण फिरवतो आणि सायशाला पण घेऊन चाललोय आज आम्ही. बाय बायको फिरवा, सायशाला घेऊन. आमच्या रोज का सायशा आली नाही नाईटला, म्हणून सायशाला मी पहिल्यांदा बायको घेऊन जाणार आहोत. बघू ट्राय करूया कसं ना कसं नाही. तू येतो का रे? नको जागा होणार. सायशाला घेऊन चाललेलो अरे, असं कल्याण फिरायला चाललेलो.
कल्याण फिरायला आता रातचे, पण ती येईल का नाही फिक्स नाही, गाडी बसेल का नाही बघू.
बसाल ना ती गाडी.
नाही बसत जास्त. बघू त्याला, बघू ट्राय करूया. आता सायशाला तर घेऊन चाललोय. शॉप बी आता मस्त क्लोज करता नाही. आपण आता जरा निघू, पहिले बघू जेवू बिवू घरात, कारण की पूर्ण दिवस काही खाला नाही आज. थोडंसं जेवूया आणि मग जाऊया फिरायला. तर फिरताना व्हिडिओ व्हिडिओ काढू आपण. चला आता जरालाच निघू. जरा काय आता मस्त की जाऊया घरी. पार्सल घेतला घरी, जरा मामीने सांगितलं काहीतरी खायला. मग तो मस्त की मिक्स मिठाई भरले आपण. आणि आपल्याला जायचं मग फटाफट पहिले जेवण बिवण करूया. हे बघ क्या आला ओला हातात लावला दलिद्र या, हे बघ ओला हात लावला नंतर इथं. तर अरू चलो तर आम्ही मस्त की थांब ना, बिलिंग करायची आहे ना बाबा, थांब ए, बस झाला. चला तर आता मस्त की जाऊया घरी आणि घरी गेल्यावर भेटूया. मस्तपैकी मस्तपैकी बोलून बोलून थकलो भाई. नाही मस्त. अरे हा चल ना, नंतर फोनवर बोल ना. काय मस्त की घरी आलो आता आपल्या साईशा. चल जाऊ, चला जायचं आपल्याला. चला चला जाऊ, चला जाऊ, चला जाऊ, चला जाऊ, चला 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 चला.
हात नका लावू. पहिले डिस्कनेक्ट करा मग जायची.
तर काय आता पहिलं मामी जेवायला काय म्हणू?
शेकटाच्या शेंगा ना बटाटा.
खरा का शपथ का द्या मग आज द्या लवकर लवकर जेवायला जायचं म्हणा.
यो बोलला दोन दिवस शाकाहारी खाईन.
फिरायला चालले आम्ही, फिरायला टाइम होला तर काय जायला लागलं ना.
या टायमाला कुठं चालल्या या का मा?
बाबू येते तू, येते तू, सकाळी नाही जाऊ शकत बाबू.
जा दे जेवायला त्यांना.
बाबू चल चल चल. ए असं वाजून कोण येतात त्यांना वाटत अत्याचार करते त्याच्यावर. आज सकाळ सकाळी व्हिडिओ टाकलेली, आजचा ब्लॉग मी टाकला तर तो बादलीत आंघोळ धावत होता का, नंगू होता तो, थोडा समजून जा काय नव्हतं, नंगू असला मग काय आला त्याच्या अत्याचार काय केला आम्ही.
बाबू आंघोळ.
नंगू होता तो, बादली नव्हता, आईने पकडून ठेवलेला, तो हसत स्माइल देतो, मग त्याच्यावर अत्याचार काय केलं भाई?
त्याची प्रायव्हेट जागा तुम्ही दाखवली.
पण मग काय अत्याचार काय केलं तुझ्या, काय अत्याचार केला बाबा, काय अत्याचार केलं तुझ्यावर? हा अत्याचार काय केलं बाबू तुझ्यावर मिनी? हा काय केलं का? तरी युट्यूबला व्हिडिओ डिलीट केले ना टाकता का अत्याचार केलं भाई पोरे. अरे कसला अत्याचार, कसला अत्याचार, बसला तू कसला मग. अरे भाई डायरेक्ट उरुला मी. हा मी बोला अपलोड झाला ब्लॉग बघू दिसत नाही हो ना. राखी क्लिप डिलीट केली मी ना, परत टाकला ब्लॉग एडिट करून. दोन वाजता ब्लॉग टाकले आज. अरे याची हो बादली नाकटांग होतो का, बादली नाकटांग होतो तू.
कोणी डिलीट केला?
युट्यूब वाले डायरेक्ट तिकडचं केला डील.
हा का?
मग परत टाकला मी, आता क्लिप डिलीट केली, बादली नांग होत होती, मग परत व्हिडिओ टाकली, तेव्हा व्हिडिओ पडली.
मग नागरा नाही काय दाखवायचा असा.
हा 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 काय करता हा. चला काय आता मस्त की जेवण बिवण करूया आणि मग निघूया. तर काय आता मस्त की जेवण बिवण करून झालं आमचं, मस्त दाबून जेवलो आता आम्ही. आता आम्ही चाललो दोघं जॅकेट बिकेट घातलं, मस्त की चाललो आता सायशाला घेऊन. चला मस्त की जाऊया आणि काय दाखवत आलं तर दाखवूया, नाही तर नाही. तर दाखवायला लागलं तुम्हाला फिरायला चाललं मग तर काय पण नाही ना सायशाला घेऊन ना मग मी गाडी चालू मग तेवढं जमणार नाही, मग जेवढं आम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवू. अरे सातव्या माल्या का तुमची लिफ्ट जाते? आता जास्ती काय जेवलं माहिती का, चालत आहे ना म्हणून.
चालत जा ना तिकडं, चालत जा ना.
हा चालतच जा. ही ड्रेसिंग
ओय, का भाऊ मग जा चालत.
नाही, पैसे दिले.
मग शिस्तीत बघा.
हा.
पैसे दिले.
यो काय तुमचं घर नाही.
नीट वाग. हा.
मग काय?
घरी बटणार नाही जातील असे.
हा, अशी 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 दाबतील. हा, कशी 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 दाब?
पटणार नाही.
हा, नाही, समज फॅन नाही लागला, समज
एक असं भेट वाजायला
हा, असा.
फॅन नाही लागला तर असं कसं करतात?
हा हा, इथे भरून द्यायला लागलं आपल्याला.
लागते ते. अरे इली दुसऱ्या मासे इथे आपल्याला मटण खाल्लं.
हा ना, अजून पाच साध्या आहे.
या ना मग इथल्या चालत नाही चालत.
चला काय, आता मस्त की जाऊया आपण पटापट आणि मस्त की तिकडे गेल्यावर डायरेक्ट भेटूया तुम्हाला. फर्स्ट टाइम सायशा आमच्या सोबत आली, ती पण बाईकवर. आणि आम्ही कुठं गेलो नाही, आम्ही गेलतो त्या खायसाठी आईस्क्रीम. काय नाव त्या आईस्क्रीमचं झालं? गडबड गडबड नाही, तिकडे पाना भेटत, पाना नट. तर ती आम्ही तुम्हाला दाखवणार होतो, म्हणून आम्ही सायशाला पण नेलती त्यासोबत. त्या नशिबात आमचं असं पांडू असतील का ते आम्हाला आईस्क्रीम पण नाही भेटली. म्हणजे किती ते नशीब याला नेला म्हणून वाटतं. ह्यो पहिले त्याने दलित लावलेली का आईस्क्रीम भेटणार नाही. आपल्या रातच्या झाले, आम्ही गेलो पण शॉप साडे दहापर्यंत बंद केला. अं, जेवलो आणि मग अकरा आम्हाला असं वाजलं आणि मग आम्ही आईस्क्रीम आणली. आमच्या पण टॅलेंट तेवढा होता का आम्ही मेन टायमाला आईस्क्रीम खायला गेलतो, त्याच्यामुळे आम्हाला भेटलाच नाही. चला मग आता सायशा, सायशा त्याला एक उजा ती फिरून आले का सायशा? चल चल, उडी मार. या या. चला आता मस्त की घरी जाऊया आणि घरी गेल्या भेटूया. आता सगळ्यांचा पोपट झाला, त्यामुळे त्यांचाही पोपट करू ना. गाईज, आ गए आपण आपण घर पे. बाबू, हा आईस्क्रीम ना.
आईस्क्रीम भेटली का? आईस्क्रीम भेटली?
अरे गेलो तुझ्या सायशाला घेऊन, का गेलो काय माहित.
हम्म.
सायशा पण पनवती निघली तुझ्या
साईशा माझी पनोती नाही.
तुमच्या मुलं घेऊन गेलो हिला आणि हा बोलतो गाडीवर फिरायला फिरते का बघा.
फिरली का नाही?
अरे कसली नाचत निसते तुरु तुरी.
तुरी तुरी.
आईस्क्रीम तर आईस्क्रीम नाही भेटली. हा बो, आईस्क्रीम तर आईस्क्रीम नाही भेटली आपल्याला.
<laughs> तो असतो.
हा ना, काय करशील आता बोल. हा ती बघ.
तो बोलतो स्ट्राईक मारू का तुझ्या?
ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ आय गाबास.
बाबा बाबा बाबा.
काय काय आलं? ये ये.
नको नको नको.
ऐ
ए, तिला उड्या नका मारू. नको नको रे.
बस. त्या आयला मेंटल मेंटल आहे का तू?
इकडे ये माझ्याकडे. ए, जा बांध जा.
जरा बस. चला तर काय तर मस्तपैकी याला काय झोप नाही येत. यो पण आपला सतवीला आता अख्खा दिवस ना, आपण पण सतवी याच्या मागं. तर त्यापेक्षा मी आजचा ब्लॉग नाही.
तो बोलतो स्ट्राईक मारू का?
मामा काय खायला आणणार आहे का?
यो बोलतो स्ट्राईक मारू का?
मामा खायला आणणार आहे का?
आईस्क्रीम.
बघा फोन करा, आईस्क्रीम आणणार आहे का विचार एकदा. आपल्याला तर नाही भेटली, बघू तिथल्या तरी येतं का आईस्क्रीम आता खायला.
अरे तू पाय धरव ना त्याला.
<laughs> यो बा यो बा, उलटा उलटा बाबू शाईशू बाबू चावा घेते, चावा घेते बाबू. तो इथले एक बघतो, इथले एक गेला राग येते त्याच्या जवळ गेल्या. अरे तुमच्या दोघांचा आहे तरी काय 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 काय? थांबा, आलो आलो, थांबा. चला गाईज, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye, take care, good night.